गेल्या काही दिवसांपासून नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात असलेल्या खोसरी, नागझरी, धनबर्डी, सरी या गावांमध्ये भूकंप सदृश्य हादरे बसत असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत होतं. दरम्यान बुधवारी दिवसभरात अनेकदा हा प्रकार घडला असल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलंय.
काय वे, जमीन हाले का?
नाही, जमीन आले नाही तो का हो.
फसी काय वे?
पाका दोथडी जे दे पास पाकायला गुण बु आले बंगलो आले. पासे है येन बोही रोजे गोवा बुंदे भी नहीं बोजे.
रस्ता?
हाँ, रस्ता में येन बोजे पासे कोहली पड़े तम हनकू काड़े मो जाय ना. आम्ही हाकाळ हम बी दोथडे काय कोण नाही लाल.
कोता दिया की होली रे की काय?
कोला दी जाय रे रसनी चार पाच एक दी जाय रे नेरा.
है की?
हं.
तुम आईज रहता?
तो का.
केलो गाव तुम?
खोकसा ई रोज हेतेच रोज.
जमीन आले पशी काय केता तुम?
काय कोती मग जाते न काय कोते दोरती गोवा खोची पडते पासे का काय कोती एला एवढा मोठा गोवा खोची पडतात पासे काय काय कोती पासे मग अनान पारगी.
है की बाहेर निघी जाता का तुम्हा?
हेने ते एपन बटली एपन पासे हे निगी एन लियो का येन बोही रोलिया हुई.
हाँ.
आखिर रात नींद नाही, आखिर रात जागती होत बादा धड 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 चालू. आज कैसे ना है जे फोन कर देता, तुम्हें भी का? हाँ हमें भी. तुम्हें भी का? हाँ हमें भी. पासे कैसे नहाना थोडी गमत ना हारा ओली आइन डाई गोई पेन नहीं देखला ला होड़ा आम्ही मना आयन हा नहारा कैसे दोथड़े हन कैसे नहीं कादा आखे दौड़ती मैं कादा आखे ऊंचे आम्ही कैसे दोथड़ तारी काल मालूम देवाल मालूम ना आपे भालून मालूम आम्ही जी कोई तो थोडी गमत हेली आई कोण ना.
काय घबरा भी भीती भीती वातावरण आहे का?
हा.
वातावरण आहे भीती बिया भीता का?
नाही तो बीज है नाही तो का आई तेलियो ही आते तेरो ती होय कोहा गो है होय ना ठेल <laughs> बिया नहीं है तो का नहीं वही बीज है नहीं <laughs> लो लो चो पायो लो लो चो बंगलो तेरो लो बादो आले दोतड़े ते.
आखी रात बहीज रात काढील वाय खान होती री ते. एलो मीटिंग आल गएलो नहीं ने ते वाय खान होती री ने निकट्यो बिया को जे। पोह शाळे में जेते हैं ते। ना मायो खुलियो गो। कदे कमान गोई हैं, दे ते दूर दूर कमान नहीं गोइले हैं ते।
भयभीत झालेल्या ग्रामस्थांनी याबाबत स्थानिक प्रशासनाला माहिती दिली. यावेळी तहसीलदार आणि पोलीस प्रशासनानं संबंधित ठिकाणाची पाहणी केली असून हा भूकंप नसून पावसामुळे भूगर्भात होणाऱ्या हालचाली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आलाय. तसेच नाशिकहून भूगर्भ माहिती तज्ज्ञ पथकाला या ठिकाणी पाचारण करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
नमस्कार, मी दत्तात्रय जाधव, तहसीलदार नवापूर. काल दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी नवापूर तालुक्यातील मौजे खोकसा व परिसरात भूकंप सदृश्य आवाज येऊन नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर काल रात्री 10 वाजता आपले विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री साबळे साहेब व मी समक्ष गावी भेट दिली व नागरिकांशी चर्चा केली. त्याचप्रमाणे आज सकाळी पुन्हा मौजे खोकसा या गावी भेट देऊन सदर परिसरात पाहणी केली व नागरिकांशी चर्चा केली. त्यानंतर असे निदर्शनास आले की गेल्या काही दिवसांपासून गावात भूगर्भातून भूकंप सदृश्य मोठे आवाज आल्याचे नागरिकांचे म्हणणे होते. त्या अनुषंगाने आम्ही उद्याला आपले जे वरिष्ठ भूवैज्ञानिक आहेत ते उद्याला सदर परिसराची पाहणी करून भेट देणार आहेत. त्याचप्रमाणे नाशिकला जी मेरी संस्था आहे तिथं भूकंप मापक यंत्रणा वगैरे तिथं नोंद केली जाते. तर मौजे खोकसा या गावी भूकंपाच्या हालचालीची कुठलीही नोंद झालेली नाही. तेथील जे वरिष्ठ तांत्रिक वैज्ञानिक आहेत ते सदर ठिकाणी मौजे खोकसा येथे 7 ऑक्टोबर रोजी भेट देऊन पाहणी करणार आहेत.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये भूकंपाची नोंद नसल्याचं भूकंप नोंद शाळेकडून स्पष्ट करण्यात आलंय. तर नाशिकहून येणाऱ्या पथकाने पाहणी केल्यानंतर शासन स्तरावरून अहवाल आल्यानंतर नेमक्या या हालचाली का आणि कशामुळे होत आहेत हे स्पष्ट होणार असल्यानं कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि संयम बाळगावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.